shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान गणेश यांचा जन्माचा उत्सव साजरा करण्यात येतो. माघ महिन्यातील गणेश जयंतीला माघी गणेश जयंती किंवा माघ विनायक चतुर्थी असंही म्हणतात. यंदा 1 फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून व्रत केले जाते. यामध्ये आपल्या अपूर्ण इच्छांची पूर्तता होऊन जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि यश प्राप्त होईल असा विश्वास आहे. माघी गणेश जयंती हा एक विशेष दिन आहे, कारण या दिवशी गणेशांचे पूजन केल्याने विविध समस्या दूर होतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेशांची पूजा केल्याने बरेच शारीरिक आणि मानसिक फायदे होतात. यामुळे भक्तांना दैनंदिन जीवनातील समस्यांचा सामना करण्यासाठी ऊर्जा आणि शक्ती मिळते. या दिवशी श्री गणेशांच्या विधिवत पूजनासह घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. या उपायामध्ये उपवास नाही केला तरी चालेल, पण 21 दुर्वांचा हा उपाय आपल्या मुलांच्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी आईने मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांना सर्व कामामध्ये यश मिळायला लागेल. तर हा उपाय कशा प्रकारे, कुठे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, त्याचबरोबर उपाय केल्यानंतर या दुर्वांचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, माघी गणेश जयंती ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला येते. या दिवशी विशेष पूजा केली जाते, पण हा 10 दिवसीय उत्सव नाही. माघी गणेश जयंतीवर साधारणतः गणेशांचे पूजन विशेष महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये प्रमुख पूजेचा विधीचा समावेश होतो. पण आता मोठ्या मूर्तीची स्थापना किंवा विसर्जन आपल्याला करायचं नाही. मग हे पूजन आपल्याला कसं करायचं आहे तर हे आधी आपण जाणून घेऊयात. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश चतुर्थी ही शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:38 सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:14 समाप्त होणार आहे. आपल्याकडे चंद्रोदयाची वेळ पकडली जाते, म्हणूनच ही गणेश चतुर्थी जी आहे ती आपल्याला 1 फेब्रुवारी रोजी साजरी करायची आहे. तर 1 फेब्रुवारी रोजी shanivar आलेला आहे. या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सगळ्यात आधी घराची स्वच्छता करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवपूजा करायची आहे.
देवपूजा करत असताना आपल्याला सर्व देवांना आंघोळ घालायची आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला विशेष अभिषेक करायचा आहे. असं एकही घर आढळणार नाही जिथे गणपतींचा फोटो किंवा मूर्ती नसेल. पण अजूनही तुमच्या देवाऱ्यामध्ये जर गणपतींची मूर्ती नसेल तर हीच ती वेळ आहे, हीच ती शुभतिथी आहे. या दिवशी तुम्ही गणेशांच्या मूर्तीची स्थापना तुमच्या देव्हाऱ्यामध्ये करू शकता. मूर्ती घेत असताना ती तुम्ही धातूचीच घ्यावी, पितळेची किंवा तुम्ही पंचधातूची घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही चांदीची देखील मूर्ती घेऊ शकता. पण खूप मोठी अशी मूर्ती देवघरामध्ये असू नये, त्यामुळे छोट्या आकाराची मूर्ती तुम्हाला या दिवशी स्थापित करायची आहे. आता आपल्याला बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यासाठी तुम्ही पाणी घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे किंवा तुम्ही दूध देखील घेऊ शकता. सर्वप्रथम तुम्हाला पाण्याने ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. 11 पळी पाणी, 11 पळी तुम्ही पंचामृत किंवा दूध आणि त्यानंतर परत 11 पळी पाणी ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करत हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे अभिषेकाचं पाणी तुम्ही थोडं थोडं तीर्थ म्हणून कुटुंबातील सर्व सदस्यांनी प्यायचं आहे. उर्वरित पाणी तुम्ही झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचं आहे. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीचं विधिवत तुम्हाला पूजन करायचं आहे. त्यासाठी एका छोट्याशा चौरंगावरती एक लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आणि त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करून त्यावरती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्थापित करायची आहे. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला अष्टगंध, ओलं कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. दुर्वा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा तसेच तुम्हाला तिळगुळाचा नैवेद्य देखील या दिवशी अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही तिळगुळाचे मोदक देखील बाप्पांसाठी बनवू शकता आणि याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता किंवा तुम्ही जर स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेलात तर तिथे ही सेवा सामूहिक चालते, तिथे जाऊन देखील तुम्ही ही सेवा करू शकता. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण घरी केलेल्या सेवेपेक्षा मंदिरात केलेली सेवा ही कितीतरी जास्त पटीने फलित होते. पण आता मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील ही सेवा करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जावं. या दिवशी तिथे श्री गणेश याग देखील केला जातो. गणेश याग म्हणजे काय, तर पहा, ही एक सामूहिक सेवा आहे. स्वामी समर्थ केंद्रामध्ये श्री गणपती बाप्पांसाठी तिथे यज्ञ केला जातो आणि त्या यज्ञामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ, साखर आणि तीळ याची आहुती द्यायची असते. अशी प्रत्येकाकडे त्या आहुतीचं साहित्य दिलं जातं आणि श्री गणेश अथर्व शीर्षाचे 21 आवर्तनं केली जातात. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की उद्याच्या दिवशी म्हणजे श्री गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांचं तत्व हे एक सहस्त्रपटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे ही सेवा केल्याने तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. पण आता केंद्रात जाणं शक्य नाही, मग अशा वेळेस काय करावं, तर तुम्ही घरी देखील ही सेवा करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर हा 21 दुर्वांचा उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 दुर्वांच्या 21 जुड्या तयार करायच्या आहेत. जसं की तुम्हाला माहिती आहे की एक दुर्वा म्हणजे 3 दलाची म्हणजे 3 पानाची एक दुर्वा असते.
अशा आपण 21 दुर्वा घेतल्यानंतर त्याची एक जुडी तयार होते. पण आपल्याला या दिवशी 21 दुर्वांची जुडी तयार करायची आहे, कारण आपल्या कठीणातील कठीण इच्छेपूर्तीसाठी आपण हा उपाय करणार आहोत. मग तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुमच्या मुलाबाळांसाठी असेल, अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांना म्हणावं तसं करिअरमध्ये, व्यवसायामध्ये यश प्राप्त व्हावं, म्हणावी तशी नोकरी मिळावी किंवा त्यांचे विवाहाचे योग जुळून यावे, जर त्यांना संतान प्राप्ती होत नसेल तर त्यासाठी देखील आईने मुलांसाठी हा उपाय करावा. तुमची मुलं कुठेही राहत असतील, बाहेरगावी शिकायला असतील, बाहेरगावी नोकरी निमित्ताने असतील, फॉरेनला राहत असतील, तरी देखील तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. आता आईचा मासिक धर्म आलेला असेल तर मग हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आईऐवजी वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल, पण जर घरामध्ये सूतक असेल तर सूतकामध्ये मात्र तुम्हाला हा उपाय चुकूनही करायचा नाही. तर आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही 21 दुर्वांच्या जुड्या घ्यायच्या आहेत. किती? 21. 21 दुर्वांच्या जुड्या घेतल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, जिथे आपण बाप्पांचं विधिवत पूजन केलेलं आहे. तिथे बसल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर एक एक दुर्वांची जोडी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे. देठ जे आहे ते बाप्पांकडे करायचं आहे. हे दुर्वांचं देठ जे आहे त्याला थोडीशी तुम्हाला हळद लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर ती दुर्वाची जोडी जी आहे ती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची. अर्पण करत असताना देठ जे आहे ते बाप्पांकडे यायला हवं आणि आपल्याकडे पानाचं टोक यायला हवं, अशा पद्धतीने आपल्याला ती दुर्वा जी आहे, दुर्वाची जुडी अर्पण करायची. पहिली जुडी अर्पण केल्यानंतर परत दुसऱ्या वेळेस आपल्याला दुसरी जुडी हातामध्ये घ्यायची आणि परत आपल्याला एक वेळा अथर्वशीर्षाचं पठण करायचं. एक लक्षात घ्या, तुम्ही 21 आवर्तन करणार आहात, अशा वेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस फलश्रुती बोलण्याची म्हणजे फलश्रुती पठण करण्याची गरज नाही. फलश्रुती तुम्ही सगळ्यात शेवटी म्हणजे 21व्या वेळेस पठण केली तरीही चालेल. अशा तुम्हाला 21 दुर्वांच्या जुड्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. कितीही कठीण इच्छा असेल तर ती यामुळे पूर्ण होते आणि तुमच्या हातून 21 वेळा अथर्वशीर्षाची आवर्तन पठण होतात आणि ही बाप्पांची सर्वोच्च सेवा आहे. आणि म्हणूनच तुम्हाला गणेश जयंतीच्या दिवशी एवढी सेवा बाप्पांच्या चरणी रुजू करायची आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाणं शक्य नाही किंवा तुम्हाला बाहेर पडणं शक्य नाही, अशा वेळेस तुम्ही घरच्या घरी देखील ही सेवा करू शकता. हा इच्छापूर्ती उपाय आहे, यासाठी तुम्हाला 21 दुर्वांच्या जुड्या लागणार आहेत. पण या व्यतिरिक्त तुम्ही बाप्पांच्या इतरही सेवा करू शकता, जसं की ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. दिवसभरामध्ये जेवढं नामस्मरण कराल तेवढी सेवा तुमची होईल आणि बाप्पांपर्यंत छोटी मोठी तोडकी मोडकी का होईना सेवा ही पोचते. बाप्पा हे शीघ्र पावणारे देव आहेत, म्हणून तुम्ही ही सेवा देखील करू शकता. 21 दुर्वांच्या जुड्या अर्पण करणं शक्य नसेल तर किमान एक दुर्वाची जोडी तरी तुम्ही तुमच्या मुलांसाठी अथर्वशीर्षाचं पठण करत ती तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला गणेश जयंतीच्या दिवशी मुलांकडून देखील अथर्वशीर्षाचं पठण किंवा श्रवण करून घ्यायचं आहे.
जर मुलं तुमच्या जवळ असतील तर, आणि मुलं बाहेरगावी असतील तर त्यांना तुम्ही फोन करून सांगू शकता की तुम्ही अथर्व शीर्ष जे आहे ते श्रवण करा. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ह्या 21 दुर्वांच्या जुड्यांचं काय करायचं, तर ज्याप्रमाणे आपण सुकलेली फुलं वगैरे निर्माल्यामध्ये टाकतो, अगदी त्याच प्रकारे ह्या सुकलेल्या दुर्वांच्या जुड्या ज्या आहेत त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.